नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी उपवासाचे खमंग आणि खुसखुशीत असे थालीपीठ करून दाखवणार आहे. करायला सोपे आहेत आणि उपवासाच्या दिवशी अगदी पोटभरीचा नाश्ता हा होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी एक ना मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे आणि तो हाताने आपल्याला असा स्मॅश करून घ्यायचा आहे. हे बघा, हाताने तो एकदम असा चुरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, पण एकदम छान असा बारीक झाला पाहिजे. तर आता बघा, बारीक करून घेतला आहे बटाटा साफ मी आणि त्यामध्ये आता हे भाजणीचं पीठ आहे, उपवासाची भाजणी, ते मी 1 कप, 1 ते 1.25 कप आहे ते घातलेलं आहे इथे मी. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता म्हणजे. तर आता मी ते घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. शेंगदाण्याचं कूट ना एकदम बारीक करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि इथं मिरची पावडर मी वापरले. ही मिरची पावडर आहे ती प्लेन आहे, यामध्ये कोणते गरम मसाले वगैरे नाही आहेत. त्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे 2 चमचे दही. दह्याने कशी छान चव येते थालीपीठला. आता हे आधी ना हाताने व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. हे जे आपण सगळं मिश्रण घेतलं आहे ना ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला समजेल की यामध्ये पाणी किती घालायला लागेल ते. तसं मग आपल्याला थोडं थोडं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, आता थोडं थोडं करून मी पाणी हे घालून छान गोळा तयार करून घेते. आपण यामध्ये दही घालतो ना, त्याच्यामुळे आधी ते एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला यामध्ये पाणी किती लागेल ते. तर आता बघा, छान असा गोळा मी तयार करून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं वरतून तेल घातलेलं आहे आणि परत एकदा असा हलक्या हाताने मळून घेतलेला आहे. हे बघा, आणि एकदम करायला सोपी आहे ही थालीपीठ. आणि आपण उपवासाच्या दिवशी कसं चिप्स वगैरे खातो, त्याच्यामुळे काय ॲसिडिटी वगैरे होते. तर आपण ही अशी थालीपीठ केली आणि ती जर खाल्ली तर अगदी पोटभरीचा नाश्ता होतो आणि पौष्टिक पण असतात. आणि यासोबत आपण दही किंवा खोबऱ्याची चटणी उपवासाची जी असते ना ती खाऊ शकतो. तर आता बघा, हे छान मळून घेतलं मी. त्यानंतर आपल्याला हा गोळा एक घेऊन लिंबाच्या आकार एवढा लाटण्याने लाटून घ्यायचा आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा थापू शकता. फक्त पोलपाटाला ना खाली एखादी प्लॅस्टिकची पिशवी किंवा तुम्ही तेल लावून घेतलं ना की व्यवस्थित ते आपल्याला लाटता येतं. तर हे बघा, आता मी हे छान असं पातळ लाटून घेणार आहे. अंदाजाने म्हणजे आपल्याला यामध्ये सगळं सारण घालायचं आणि यामध्ये तुम्हाला ना कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही घालू शकता. ज्यांना उपवासाला कोथिंबीर चालते त्यांनी घातली तरी चालेल. तर इथे बघा, आता हे पातळ असं मी लाटून घेतलं आहे. हे बघा, हलक्या हाताने उचलून घ्यायचं आणि आता आपण हे प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवूया. असंच मी आता दुसरे पण हे करून घेणार आहे थालीपीठ. हे बघा, अशा हाताने पण आपण थापू शकतो, पण त्याला कसं थोडा वेळ लागतो, म्हणून मग लाटण्याने लाटून घेतलं ना तरी होतं ते. तर हे आता लाट घेते पातळी आणि वरती एका साईडला ना मी गरम करलेलं आहे.
आणि आपल्या मीडियम स्लो गॅसवरती यांना आपल्याला शेकवायचे आहे तूप लावून खरपूस अशी. तर आता बघा, एक छान अगदी पातळ असं लाटलं गेलं आहे. आता हे बघा, पॅन पण गरम झालेला आहे आणि त्याला खाली थोडंसं तूप लावायचं. त्यानंतर आपल्याला हे थालीपीठ आहे ते हलक्या हाताने असं शेकून घ्यायचं आहे. खुसखुशीत आणि छान अगदी लागतात. आणि बटाटा यामध्ये उकडून घातला ना की एकजीव अगदी चांगलं पीठ आपल्याला मळता येतं. तुम्ही कच्चा बटाटासुद्धा यामध्ये किसून घालू शकता. तर आता बघा, वरतून असं तूप लावायचं आणि छान खरपूस भाजून घ्यायची दोन्ही साईडने हे थालीपीठं. हे बघा. आणि उपवासाची भाजणी पण आपण करून ठेवू शकतो घरामध्ये, छान अगदी महिनाभर म्हणजे टिकते ती. तर ही बघा, आता मी सगळी थालीपीठं करून घेतलेली आहेत आणि आता आपण ही सर्व करूया. तर हे शेवटचं आहे, आपण आता शेकूया थालीपीठ. नंतर ना एक शेकत आलेला आहे, हे बघा, काढून घेणार आहे आता मी. स्लो गॅसवरतीच आपल्याला हे मीडियम गॅसवरती म्हणजे शेकून घ्यायचे आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता, छान आपली ही थालीपीठं तयार झालेत. हे बघा, खुसखुशीत आणि खमंग लागतात आणि यासोबत आपलं हे दही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.